गॅस पंपाला पुरवठा करण्यासाठी पाठवण्यात आलेल्या टँकरमधून जीएसपी प्रणाली बंद करीत 4 लाख रुपयाचा गॅसची चोरी केल्याची घटना वाळूज येथे उघडकीस आली आहे. चालक टँकर बेवारस सोडून पसार झाला आहे. या प्रकरणी फरारी टँकर चालकावर पोलिसांनी गुन्हा दाखल केला.
पोलिसांनी सांगितले, नागपूर येथील कॉन्फिडन्स पेट्रोलियम इंडिया या कंपनीकडून दुसऱ्या देशातील एलपीजी गॅस आयात करून राज्याच्या विविध जिल्ह्यात असणाऱ्या गो गॅस कंपन्यांवर विक्रीसाठी पुरवण्यासाठी येतो. 25 फेब्रुवारी रोजी रत्नागिरी येथील JSW जयगोट पार्क कंपनीतून चालक गोविंद सुखदेव ढरे सुमारे 20 टन 70 किलो LPG gas भरून छत्रपती संभाजीनगरात पंपावर पुरवण्यासाठी निघाला होता. त्यानंतर 4 दिवसांनी म्हणजेच 29 फेब्रुवारीला चालक पुढे गाडे याने कांचनवाडी येथील गॅस पंपावर 4 टन 670 किलो, चिकलठाणा पंपावर 7 टन 30 किलो तर जालना येथे पंपावर 3 टन 260 किलो गॅसचा पुरवठा केला. यानंतर जालना येथून 2 मार्चला मध्यरात्री टँकरमध्ये शिल्लक असलेला 5 टन 110 किलो गॅस घेऊन वाळूजच्या गॅस पंपावर पोहोचण्यासाठी निघाला होता. मात्र जालना येथून वाळूजला येत असताना झाल्टा फाट्याजवळ टँकर चालक गोविंद गुडे याने टँकरची जीएस सिस्टम व स्वतःचा मोबाईल बंद केला. त्यामुळे कंपनीचे सागर पटेल यांना संशय आला. अनेकदा फोन करूनही गुडेंचा मोबाईल बंद येत असल्याने काहीतरी गडबड असल्याचे पटेल यांच्या लक्षात आले. टँकरसह चालक गायब झाल्याने तसेच टँकरची जीएसपी सिस्टम बंद झाल्याने कंपनीच्या अधिकाऱ्यांकडून शोधमोहीम सुरू करण्यात आली. ही शोधमोहीम सुरू असताना लिंबेजळगावच्या पथकर नाक्याजवळ हा टँकर बेवारस अवस्थेत आढळून आला. टँकरमध्ये शिल्लक राहिलेले 5 टन 110 किलो गॅस गायब असल्याचे दिसून आले. शिवाय टँकरची स्टेपनी, एक टायर, जॅक, पाना, गॅसवर इत्यादी साहित्य देखील यावेळी गायब झाले आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.